मराठा योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आंतरवाली सराटी येथे सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण बीड जिल्हा कडकडीत बंद आहे. आपण बघू शकता की आष्टी शहरातल्या व्यापार पेठेमध्ये सकाळपासून असं कडकडीत बंद सुरू आहे. आष्टी शहरासह संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीने कडकडीत बंद असल्याचं वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. आपण बघू शकता की आष्टी शहरातल्या व्यापार पेठेमध्ये सकाळपासूनच असा कडकडीत बंद आहे. तर बीड जिल्ह्यातल्या सर्वच तालुक्यामध्ये गेवराई, परळी, माजलगाव, धारूर, वडवणी, पाटोदा, शिरूर, आष्टी सर्वच व्यापारपेठेमध्ये असं शुकशुकाट जाणवत आहे. आपण बघू शकता की व्यापारपेठेमध्ये सर्व दुकाने कडकडीत बंद असल्याचं हे वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. व्यापारपेठेतल्या सर्वच भागामध्ये आपण अशा पद्धतीने बंद असल्याचं दिसून येत आहे. तर पाटोदा, शिरूरसह आष्टी, कडा, धानोरा, धामणगावच्या व्यापारपेठेमध्ये असं कडकडीत बंद असल्याचं हे वास्तव दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर कडा बाजार समितीचे माजी उपसभापती त्यांना विचारू, सध्या कशा पद्धतीने बंद सुरू आहे, काय सांगाल?
आष्टी शहरामध्ये मी कामानिमित्त आलो असता एकदम कडकडीत या ठिकाणी बंद आहे. चहा प्यायला आणि पाणी सुद्धा प्यायला मिळणं मुश्किल आहे. त्यामुळं मनोजदादा जरांगे यांच्या संपूर्ण मागण्या आहेत त्या लवकरात लवकर सरकारने पूर्ण कराव्यात, जेणेकरून उपोषणाने त्यांची प्रकृती खालावत.
सोयऱ्यांच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करावी तसेच मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण द्यावे अशी मागणी करत मनोज जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसलेत. मनोज जरांगेंच्या उपोषणाचा आज पाचवा दिवस असून कालपासून त्यांची प्रकृती खालावली होती. एकीकडे आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाचं अस्त्र उपसलं असतानाच राज्यभरात मराठा बांधवही आक्रमक झालेत. जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अनेक जिल्ह्यांमध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. त्यानुसार आष्टी तालुक्यात शनिवारी दिवसभर कडकडीत बंद पाळण्यात आला. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज बीड जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. मागील पाच दिवसांपासून मनोज जरांगे पाटील यांचे अंतरवाली सराटीत आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला पाठिंबा देण्याकरिता बीड जिल्हा बंदची हाक दिली गेली आहे. आजचा बीड बंद शांततेत असणार असल्याचा मराठा समन्वयकांनी सांगितलंय. त्याचबरोबर मराठा बांधवांनी मोठ्या संख्येनं अंतरवलीत दाखल व्हावं असं देखील आवाहन करण्यात आलंय. त्यानुसार आष्टी, कडा, धनोरा, धामणगाव कडकडीत बंद ठेवण्यात आला असून सकाळपासूनच सर्व व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवून बंद पाळण्यात आला. यावेळी मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा दिला आहे असं आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. उद्या पुणे परभणी जिल्हा बंद. मनोज जरांगे यांच्या सुरू असलेल्या अंतरवाली सराटी येथील आमरण उपोषणास समर्थन देण्यासाठी उद्या रविवारी अखंड मराठा समाजाच्या वतीनं परभणी जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. तसंच उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी परभणी जिल्ह्यातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं अंतरवाली सराटी येथे उपस्थित राहावं असं आवाहन सकल मराठा समाज परभणी जिल्ह्याच्या वतीनं करण्यात आलंय.
आज आपल्या बीड जिल्ह्यामध्ये आंतवरी आंतरवली सराटीमध्ये मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आज त्यांचा पाचवा दिवस उपोषणाला बसलेला आहे. त्यानिमित्त सर्व बीड जिल्ह्यामधील सर्व मराठा बांधवांनी कडकडीत असा बंदोबस्त करून हा म्हणजे ठेवलेला आहे. तरी आष्टी आष्टीतही सुनील दादा रेडेकर, अशोक अण्णा पोकळे, सर्व मराठा बांधव यांनी हा आजचा जो मराठा म हे आहे तो आज कडकडीत बंद ठेवलेला आहे.
आज सकल मराठा बांधवाच्या वतीने बीड जिल्हा बंदची हाक पुकारण्यात आलेली होती. ही हाक याकरता पुकारण्यात आलेली होती की संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आज पाचवा दिवस आहे, तरी या गेंड्याच्या कातड्याच्या सरकारने कसलीही आजपर्यंत दखल न घेतल्यामुळे पाटलांची प्रकृती खालावली जात आहे. यामुळे एक समाज बांधवांनी एक खंत म्हणून बीड जिल्हा बंदची हाक पुकारली होती. त्या त्यामुळे आज आष्टी तालुका सकल मराठा बांधव या सकल मराठा बांधवाच्या वतीने ही आष्टी तालुका बंदची हाक पुकारलेली असताना सकल मराठा बांधवाच्या वतीने तसेच सर्व जाती धर्मातील व्यापारी वर्ग असतील, छोटे मोठे व्यापारी वर्ग असतील, सर्व जाती धर्मातील व्यापारी वर्गाने आज सकल मराठा बांधव तसेच संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना भरभरून असा पाठिंबा दिला. त्याबद्दल मी सकल मराठा बांधव आष्टी तालुका च्या वतीने सकल सर्व जाती धर्मातील व्यापारी बांधवांचे मी आभार मानतो.